महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA येथील प्रतिथयश शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची फिशर इंडिया कंपनी यांच्यात आज एक दूरदर्शी व सामंजस्य करार झालाय. या करारामुळे संपूर्ण भारतभरातील गलाई बांधव व ज्वेलर्स व्यावसायिकांच्या व्यवसायाला नवसंजीवनी मिळणार आहे. या उपक्रमांतर्गत शिवप्रताप मल्टीस्टेटच्या माध्यमातून फिशर इंडिया अत्याधुनिक सोने तपासणी टंच मशीनसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणार आहेत. या मशीनद्वारे सोने व्यवसायात अचूकता, वेग आणि विश्वासार्हता निर्माण होणार असून यामुळे ग्राहकांचा विश्वास दृढ होईल आणि व्यावसायिकांना स्पर्धात्मक बाजारपेठेत भक्कम स्थान मिळेल. गलाई बांधवांचा शिवप्रताप मल्टीस्टेटच्या प्रवासात सदैव महत्त्वाचा वाटा राहिलाय. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंके यांची इच्छा होती की संस्थेच्या माध्यमातून गलाई बांधवांना आर्थिक पाठबळ मिळावे आणि त्यांच्या व्यवसायाला नवी दिशा द्यावी. आज त्यांच्या त्या स्वप्नाला मूर्त स्वरूप मिळालं असून हा क्षण संस्थेच्या इतिहासातील सुवर्ण क्षण ठरलाय. या करारासाठी संस्थेचे चेअरमन शेखर साळुंखे, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे तसेच फिशर इंडियाचे अधिकारी भारत पाटील, राकेश कुमार भान यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या प्रयत्नांमुळे गलाई बांधव व ज्वेलर्स व्यावसायिकांना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळवण्याची सुवर्णसंधी प्राप्त झाली. गलाई बांधव आणि ज्वेलर्स व्यावसायिकांनी या संधीचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायात गुणवत्ता, विश्वासार्हता आणि प्रगतीची नवी उंची गाठावी, असे आवाहन शिवप्रताप मल्टीस्टेट व फिशर इंडिया यांच्या वतीने करण्यात आले. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.